त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित होतोय. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला चोराडकरांच्या ओपनच्या मैदानातला 7 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला, पैलवान निखिल सेठ कोरडे आणि पैलवान प्रवीण सेठ दसवडकर यांचा संघर्ष योद्धा बुलट पाहिला आणि त्याच्यासोबत सांडू मिस्त्री तळेगाव यांचा लक्षा पाहिला. लक्ष आणि बुलट आजच्या या म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी केले संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी.
6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे धर्मवीर राहुल पांढरे चिखले या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे धर्मवीर राहुल पांढरे चिखली, विजय वाघमोडे साहेब माळेगाव, रणजित अर्जुन फौजी, प्रदीप नाना खोमने आणि भैया पांढरे यांची नवीन खरेदी काना पळाला आणि त्याच्यासोबत DSP group Ambernath Akash Chavan Ganesh Chavan यांचा तुफान पळाला. काना आणि तुफान आजच्या या चोराडेकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या मैदानातील 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी भरत जगेश्वरी प्रसन्न विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंगे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न आई जोगेश्वरी प्रसन्न विश्वजित दादा देशमुख अपसिंगे मिलिटरी यांचा या ठिकाणी चित्र्या पाहिला आणि त्याच्यासोबत अमोल पवार, सोमनाथ पवार, आकाश साठे, SP group Maval Moshi यांचा इंद्रा पाहिला. इंद्रा आणि चित्र्या आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ वेगळे सरपंच घोटावडे मुळशी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे सरपंच घोटावडे मोशी यांचा लक्षा पाहिला आणि त्याच्याबरोबर कुमारी राजनंदिनी विक्रम डोंगरे, आबा डोंगरे वाई आणि भैया डोंगरे वाईकरांचा नंद्या पाहिला. नंद्या आणि लक्षा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
चोराडकरांचे एक पारंपरिक मैदान म्हसोबा देवाचं आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, कुमार अवतार पवार आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा अर्जुन पाला आणि त्याच्यासोबत सागर सेठ कटरे कटरेवाडी घानंद, आराधना बार खरसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा बाब्या पाळला. बाब्या आणि अर्जुन आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पाडावर कारुणकराणी.
आणि आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी 1 आणि 2 नंबरसाठी अट्टी आणि तट्टीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी दोन्ही साईडचा कॅमेरा पाहून या ठिकाणी निकाल दिला आणि तो निकाल आजच्या या मैदानातील 1 आणि 2 नंबरचे मानकरी या दोघांनी या ठिकाणी 1 नंबर आणि 2 नंबर विभागून या ठिकाणी 1 आणि 2चं बक्षीस दिलं जाईल. त्यातले पहिले मानकरी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान शनी शिंगणापूर याही गाडीला या ठिकाणी 1 आणि 2 नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. गटाला आणि सेमीला वैशिष्ट्य आहे, या मैदानामध्ये एकही सामना झाला नाही. सामना झाला फायनलला, तोही झाला प्रथम आणि द्वितीय मध्ये. लक्षात घ्यायचंय, दोन्ही बैलगाडी मालकांना या ठिकाणी प्रथम क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. दोन्हींची रक्कम एकत्र, दोघांना रक्कम विभागून दिली जाईल आणि प्रथम आणि द्वितीय चिठ्ठीवरती या ठिकाणी ढाल दिली जाईल. असं वैशिष्ट्यपूर्ण मैदान आणि बकऱ्यासाठी आता बैलगाडी मालकांनी विचार करायचा आहे. <laughs> सुंदर अशी गाडी पाहिली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर, साईनाथ भवार आणि आप्पा मुरलाप्पा पारगावकर यांचा चित्र्या पाल आणि त्याच्याबरोबर शिवम डेअरी फार्म दहीगाव दहीगावकरांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी विभागून मानकरी.
आणि सामन्यातली दुसरी गाडी आजच्या या मैदानातील 1 आणि 2 नंबरची विभागून दिलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर रिया प्रदीप दे बदलापूर याही गाडीला या ठिकाणी सन्मानित केलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा आणि कुमार देवराज नितीनाबाद सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी आरोही पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पळाला. रायफल आणि पाखऱ्या आणि चित्र्या आणि पाखऱ्या या दोन्ही बैलगाडी मालकांचं आजच्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय विभागून नंबर देण्यात आला. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.